मवियामध्ये मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेला जास्त जागा मिळणार. मवियाच्या बैठकीत सकारात्मक चर्चा, तर मवियामध्ये ठाकरेच मोठा भाऊ, आव्हाडांच्या विधानानं चर्चा. बदलापूर अत्याचाराविरोधात महाविकास आघाडीचं आंदोलन. मुंबईत उद्धव ठाकरेंकडून घटनेचा निषेध, तर पुण्यात पवारांची महिला अत्याचाराविरोधात शपथ. काँग्रेसचंही ठिकठिकाणी आंदोलन. मवियाच्या मूक आंदोलनावर महायुतीचा जोरदार हल्लाबोल. राजकारणासाठी चौकात बसणाऱ्यांना जनता अवकात दाखवणार, शिंदेंचा टोला, तर विरोधकांच्या तोंडाला पट्ट्याच बऱ्या, फडणवीसांचा निशाणा. राज ठाकरेंचा पुन्हा एकदा शरद पवारांवर आरोप. जाती जातींमध्ये विष कालवणं, फोडाफोडीचं राजकारण शरद पवारांनीच केलं, राज ठाकरेंचा पवारांवर आरोप. बदलापूर अत्याचार प्रकरणी SITची टीम आरोपी अक्षय शिंदेच्या घरी दाखल. बदलापूरच्या खरवई परिसरात चौकशी सुरू. कोकणासह Satara, पुण्याला रेड अलर्ट, तर मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट. मुसळधार पाऊस बरसणार, हवामान विभागाचा अंदाज. गंगापूर धरणातून पाणी सोडल्यामुळे नाशिकमध्ये गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा. पुण्यात पौडजवळ हेलिकॉप्टर कोसळलं, 2 जण जखमी, कोणतीही जीवितहानी नाही. पूजा खेडकर प्रकरणानंतर राज्य सरकारचा मोठा निर्णय. पदभरती करताना आरोग्य महामंडळाकडून तपासणी बंधनकारक. दिव्यांग कल्याण विभागाचा निर्णय. पुढारीच्या पाठपुराव्याला यश. जालन्याच्या गजकेसरी स्टील कंपनीमध्ये भीषण स्फोट. घटनेत 22 कामगार जखमी. Jalna शहरासह औद्योगिक वसाहतीत खळबळ.